मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की गुंजा आपली आणि बाभळीची मुलगी असल्याचं सत्य समोर येताच आता सर्वेश्वर गुंजाला हक्काने स्वतःच्या घरी घेऊन येणार आहे. त्यानंतर पुढे काय होणार ते आजच्या या ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की गुंजा जेव्हा तिच्या आईला म्हणजेच बाभळीला पत्र लिहिते आणि ते पत्र सर्वेश्वरकडे देते तेव्हा त्या पत्रावरील बाभळी नाव आणि डोंगरवाडीचा ॲड्रेस पाहून सर्वेश्वरच्या तर पायाखालची जमीनच हादरते. त्याच्या डोळ्यासमोर डोंगरवाडीत बाभळीसोबत झालेल्या प्रेमाचा सर्व काही भूतकाळ येऊन उभा राहतो आणि तेव्हाच सर्वेश्वरला हे सत्य समजतं की गुंजा बाभळीची आणि माझी मुलगी आहे म्हणून. तेव्हा त्याला खूप आनंद झालेला असतो. सर्वेश्वर विचार करत असतो की तरीच मला पहिल्या दिवसापासून गुंजाबद्दल एवढी ओढ आणि प्रेम वाटत होतं, तर ही गुंजा तर माझंच रक्त आहे, बाभळीच्या आणि माझ्या प्रेमाचं प्रतीक. माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर असूनही मी तिला ओळखू शकलो नाही, याचं आता सर्वेश्वरला खूप वाईट वाटत असतं आणि त्याला गुंजाची आणखीनच काळजी वाटत असते. तो प्रेमानेच गुंजाच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो, त्याच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत असतात. तेव्हा आता सर्वेश्वर गुंजाला म्हणत असतो, गुंजा प्लीज तू काही दिवस माझ्या घरी आमच्यासोबत राहण्यासाठी येशील का गं? तेव्हा गुंजा घाबरतच म्हणते, नाही, कारण ते माया मॅडमला नाही आवडणार, त्या तुमच्यावर आणि माझ्यावर खूप भडकतील, त्यांचा व माझा 36चा आकडा आहे, तुम्हाला तर माहिती आहे ना. त्यावर सर्वेश्वर म्हणत असतो की गुंजा, त्याची काळजी तू करू नकोस गं, पण सध्या मला तुझी खूप गरज आहे असं समज आणि प्लीज माझ्यासोबत चल ना, म्हणून सर्वेश्वर हा गुंजाला खूप आग्रह करत असतो. तेव्हा सर्वेश्वर कबीरची परवानगी घेतो आणि गुंजाला त्याच्यासोबत हक्काच्या घरी घेऊन येतो. तेव्हा गुंजाला पाहून आता मायाच्या पायाखालची जमीनच हादरते, ती सर्वेश्वरवर भडकते. तेव्हा सर्वेश्वर म्हणत असतो, माया, तुझ्या मुलीच्या आयुष्यामध्ये गुंजामुळे खूप प्रॉब्लेम होतात असं तुझं म्हणणं आहे ना, मग आता गुंजा इथेच राहणार, मग तर तुझ्या मुलीला काही प्रॉब्लेम होणार नाही ना. तेव्हा माया विचार करते की ठीक आहे, मी या मुलीला मोलकरीण म्हणून इथे ठेवूच शकते, तसंही मला हिचा बदला घ्यायचाच होता, तिकडे माझी मृण्मयीसुद्धा निवांत राहील आणि तिचं व कबीरचं नातं आणखीनच खुलेल. तेव्हा आता माया गुंजाला काही दिवस घरी ठेवून घेण्यासाठी होकार देते. तेव्हा सर्वेश्वर गुंजाला मृण्मयीच्या रूममध्ये घेऊन जातो आणि आजपासून हीच तुझी बेडरूम, तू अडगळीच्या खोलीमध्ये नाही झोपणार म्हणून तिला सांगत असतो. तेव्हा आता गुंजा खूपच खुश होते. तर इकडे कबीरला गुंजाशिवाय अजिबात करमत नसतं.
त्यानंतर गुंजा माया आणि सर्वेश्वरची खूप काळजी घेत असते. तेव्हा सर्वेश्वर गुंजाला विचारत असतो की तू इतकी लहान असून आमची एवढी काळजी कशी घेतेस? त्यावर गुंजा म्हणते, तुम्ही माझ्या बाबांसारखे तर माया मॅडम मला माझ्या आईसारखे आहेत, म्हणून मुलीच्या नात्याने मी तुमची काळजी घेते. तेव्हा ते ऐकून सर्वेश्वर खुश होतो. मात्र माया गुंजावर खूपच भडकते. ती पेटून उठते आणि म्हणते, उगीच या घराशी कुठल्याही प्रकारचं नातं जोडण्याचा प्रयत्न तू करू नकोस, नाहीतर तुला रस्त्यावर आणेल. ना मी तुझ्या आईसारखी आहे ना हा सर्वेश्वर तुझ्या बाबांसारखा. तू फक्त या घराची नोकर आहेस आणि नोकरानीसारखीच राहा, कळलं का? म्हणून आता माया गुंजाला तेथून काढून देते. तर गुंजा रडतच तेथून निघून जाते. ते पाहून सर्वेश्वरला खूप वाईट वाटत असतं. तो लगेच गुंजाच्या पाठोपाठ जातो आणि तिला विचारतो की मला सांग गुंजा, ही माया सतत तुझा अपमान करत असते, तुझी काही एक चूक नसताना, तरीही तू तो अपमान सहन का करतेस? तिला उत्तर का देत नाही? त्यावर गुंजा म्हणते, काय आहे ना, या माया मॅडमचं बोलणं ना मला माझ्या घरची आठवण करून देतं. त्यावर सर्वेश्वर विचारतो, का तुझी आई पण तुझ्याशी असंच भांडते का, असंच वागते का? तेव्हा गुंजा म्हणते, नाही हो, पण माझी जी आजी आहे ना ती माझ्याशी असंच बोलते. मग या माया मॅडमला पाहिल्यानंतर मला माझ्या आजीचीच आठवण येते. पण माझी आई कशाला असं करेल, ती तर खूप प्रेमळ आहे, मला जीवापाड जपते. तेव्हा सर्वेश्वर म्हणत असतो, गुंजा तुझ्या आईबद्दल मला अजून काहीतरी सांग ना गं. त्यावर गुंजा म्हणते, आईविषयी काय बोलू, मला तर तिची खूप आठवण येते. तेव्हा सर्वेश्वर विचारत असतो की तू कधी तुझ्या बाबांचा विचार केलास का? तेव्हा गुंजा म्हणते की ज्या माणसाने माझ्या आईचा कधीच विचार केला नाही मग त्या माणसाबद्दल मी तरी का विचार करू? जेव्हा मी पहिल्यांदा शाळेत गेले होते ना तेव्हा माझ्या दाखल्यावर आईचं आणि माझ्या बाबांचं दोन्ही नाव माझ्या आईचंच लिहिलं होतं, कारण मला फक्त एवढंच माहिती आहे की माझी आईच माझे बाबा आहेत. तेव्हा बाबांच्या नावाचा गुंजाला एवढा तिरस्कार आहे ते पाहून सर्वेश्वरला तर खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा तो गुंजाला विचारत असतो की तुला तुझ्या बाबांचा खूप राग येत असेल ना गं? तेव्हा गुंजा म्हणते, मला एक सांगा, ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव देखील माहिती नाही त्या व्यक्तीचा तुम्ही रागराग करू शकता का? नाही ना? मग मलाही माझ्या बाबांबद्दल काहीच माहिती नाही आहे आणि राग पण तर आपल्याच माणसाचा येतो ना. पण हो, एका गोष्टीचं मात्र मला खूप वाईट वाटतं की माझे बाबा माझ्या आईला सोडून गेले. जर ते आमच्यासोबत असते ना तर आज मी मोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत असते. इथे मोलकरणीसारखी तुमच्यासमोर कधीच उभी नसते ना. माझ्या आईला गावातील लोकांचे टोमणे, माझ्या आजीचे घाणेरडे बोलणे ऐकून घ्यावे लागले असते ना. इथे मला माया मॅडमचे टोमणे बोलणे ऐकावे लागले असते.
तेव्हा गुंजाचे ते बोलणे ऐकून सर्वेश्वरचे डोळे अश्रूंनी भरून येतात. ते पाहून गुंजा म्हणते, तुम्ही एवढं दुःखी का होताय? मी तर खूप खुश आहे. मला कुठल्याही गोष्टीची कमी नाही आहे, ना प्रेमाची ना माझ्या कुटुंबाची. गावाकडे पण माझं खूप मोठं कुटुंब आहे. माझं गाव म्हणजेच माझं कुटुंब. आणि इथे पण साहिबा, मधू काकू, विजया काकू, तुम्ही सर्वजण माझी किती काळजी घेतात. तुम्ही पण माझं एक कुटुंबच आहात. आणि आता तर माझ्या मनात माझ्या बाबांसाठी जागासुद्धा नाही उरली. तेव्हा ते ऐकून सर्वेश्वरच्या काळजाचं पाणी पाणी होत असतं. तेव्हा तो मनाशीच म्हणत असतो की जो व्यक्ती स्वतःची जागा सोडून पळून गेला त्या व्यक्तीला तुझ्या मनात तरी कशी जागा मिळणार? परंतु तुझी जागा माझ्या मनात आणि माझ्या घरातसुद्धा राहणार. मी तुला माझ्या मुलीचे सर्व हक्क मिळवून देणार. आणि म्हणूनच गुंजा नकार देत असतानासुद्धा सर्वेश्वर हा गुंजाला मृण्मयीच्या रूममध्ये झोपण्यासाठी घेऊन येतो. त्याच वेळेला गुंजाचं लक्ष टेबलवर ठेवलेल्या मृण्मयी आणि कबीरच्या फोटोकडे जातं. तेव्हा ती तो फोटो हातात घेत विचार करत असते. त्याच वेळेला माया तिथे येते आणि तू माझ्या मुलीच्या बेडरूममध्ये काय करत आहेस म्हणून ती गुंजावर खूपच भडकते. तेव्हा गुंजा खूप घाबरलेली असते. त्याच वेळेला सर्वेश्वर तिथे येतो आणि मायाला सांगतो की मीच गुंजाला इथे मृण्मयीच्या रूममध्ये राहायला सांगितलं. तेव्हा माया गुंजावर भडकत म्हणते की तुझ्या बापाचा तर काही पत्ता नाही आहे, पण तुझी आई तर अजून जिवंत आहे ना, मग तिने तुला शिकवलं नाही का की कुणा दुसऱ्यांच्या गोष्टीवर आपण हक्क गाजवायचा नसतो ते, चल निघ इथून. तेव्हा ते ऐकून सर्वेश्वर हा मायावर धावून जातो. तेव्हा गुंजा सर्वेश्वरला अडवत म्हणते, माया मॅडम ठीक तर बोलत आहे, मृण्मयीताईच्या कुठल्याही गोष्टीवर माझा हक्क नाही आहे, मी तिकडे अडगळीच्या रूममध्येच ठीक आहे. मृण्मयीताईच्या कुठलीच गोष्ट चोरी करण्यासाठी मी इथे आली नाही आहे. म्हणून गुंजा रडतच तेथून निघून जाते. तर इकडे गुंजा मायाच्या घरी गेल्यामुळे कबीरला तिची खूप काळजी वाटत असते, कारण मायाचा स्वभाव त्याला चांगलाच माहिती असतो. तर इकडे सर्वेश्वर मायाला सांगतो की आजपासून गुंजा या घरातील एकही काम करणार नाही, ती फक्त आराम करणार आणि बाकी सर्व कामे घरातील नोकर करतील. तर आता मित्रांनो, पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.